लातूर/प्रतिनिधी: लातूर लातूर हे जिल्ह्याचे मुख्य ठिकाण असल्याने जुने बस स्थानक क्रमांक तीन येथे प्रवासांचे खूपच हेळसांड होत असतानाचे चित्र पाहावयास मिळते आहे. लातूर गांधी चौक येथे जुने बस स्टँड क्रमांक तीन या बस स्टँडवर लातूर तालुक्यातील अनेक गावांना प्रवाशी ये जा करतात, पण प्रवाशांना अनेक मौजे गोंद्री गावाला बस सोडतच नसल्यामुळे कंट्रोलदार वर पॅसेंजर संतापले व अनेक समस्यांना समोरे जावे लागत आहे. तरी दररोज हजारोंच्या संख्येने प्रवाशी प्रवास करत असतात. येथे महिलांसाठी शौचालय नाही व पुरुषांसाठी सुद्धा शौचालय नाही. चारी बाजूने बस स्टँड उघडे असल्याने महिलांची गैरसोय व लुटमार होण्याच्या प्रमाणात वाढ होत आहे. कान्हिय पाकीटमार हे पोलिसाचे खबरी असल्याचे चर्चा व पोलिसांच्या संगनमताने सर्रासपणे रोज भेस बदलून बसलेले ते काही ग्रामीण भागातल्या गोरगरीब लोकांना सर्रास लुटण्याचे काम येथे होत आहे. तरी याला आळा बसणार का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. माननीय अमित देशमुख हे लातूर शहरांसाठी आमदार ग्रामीण भागातल्या लोकांसाठी कोण आहे? आमदार महोदय यांना भान लागेल का? तरी या गोरगरिबांना येथे व गोरगरीब लूटमारी सर्रास झाल्याची दिसून येत आहे. तरी याला आळा बसणार का, याकडे लक्ष सर्व ग्रामीण भागातल्या नागरिकांचे लागलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.